झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
गावठी हातभट्टीच्या अड्ड्यांवर छापा, 2 लाखांहून अधिक मुद्देमाल जप्त, 3 आरोपी ताब्यात. थाळनेर पोलिसांची कारवाई. थाळनेर पोलिसांनी गावठी हातभट्टीच्या अवैध धंद्यांवर कारवाई करत त्यांच्यावर छापा टाकून अनेक भट्ट्या उद्ध्वस्त केल्या. या कारवाईत 3 आरोपींना अटक करण्यात आली असून 2 लाखांहून अधिक रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. थाळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की तापी नदीच्या काठी बाबळीच्या झुडपांमध्ये गावठी दारूच्या भट्ट्या सुरू आहेत. त्यानंतर निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. काल 8 एप्रिल रोजी पहाटे 5:30 वाजता पोलिसांनी थाळनेर गावालगत तपासणी दरम्यान 4 ते 5 ठिकाणी सुरू असलेल्या गावठी दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त केल्या. याबरोबरच वाठोडा गावालगतच्या शिवारात तापी नदीच्या काठी झुडपांमध्ये सुरू असलेल्या 2 वेगळ्या ठिकाणांवरील भट्ट्यांवरही कारवाई करण्यात आली. या ठिकाणी आरोपी कैलास दुर्योधन भील, संजय धनसिंग पवार आणि राजेंद्र उदयसिंग भील हे तिघे गावठी दारू तयार करताना आढळले. तसेच त्यांनी ह्या भट्ट्या स्वतःच्या मालकीच्या असल्याचे कबूल केले. त्यांच्याकडून निळे ड्रम, पत्र्याचे डबे, कच्चा माल आणि तयार दारू असा एकूण 2,03,100 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या तिघांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Samadhan Bhatewal, police Naik Bhushan Ramole, head constable Vijay Thakur, Rais Shaikh, constable Umakant Wagh, Kiran Sonawane, Dhanraj Malche, Dilip More यांच्या पथकाने केली.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.